चल की तुला दाखवतो जत्रा.
M H J Unplugged.
मला नाही येत उलट बोलता. म्हणजे बघ ना, आत्ता पण मला डोळे भरले, मला रडू येतं दादा.
एका खास कवीला बोलवलंय, बघूया हा खास कवी कोण आहे.
तू नाटकात काम करशील का? म्हटलं हो, मला आवडेल करायला. म्हणलं नाही नाही, उद्या सकाळी अकरा वाजता प्रयोग आहे. तरी मी लपून छपून जायचे. आता हे पहिल्यांदा कदाचित बाबांना कळेल. <laughs>
आणि त्यात तू असं काय करायचीस की ज्याच्यामुळे मयुरा स्टेजवरती गेल्यानंतर प्रेक्षकांची हमखास रिॲक्शन यायची?
बापरे,
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एम एच जे अनप्लगच्या या स्पेशल एपिसोडमध्ये, ज्यामध्ये आहे आमच्या सगळ्यांची लाडकी one and only Chetana Bhat.
असं पण
असं
हे समीर दादा आला अंगात मध्येच,
कसं समीर दादा कसं
ठरतच नाही मग असं.
मी तिला प्रेमाने बंड्या हाक मारतो आणि गेले सात आठ वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. हास्यजत्रेच्या संपूर्ण टीम बरोबरचा तिचा बॉन्ड हा खूप स्पेशल आहे. काय कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
आपण पहिल्यांदा अशा फॉर्मल गप्पा मारतोय ना?
हो हो
मग युजली ना आपण घरच्यांपासून सुरुवात करताना बरेच वेळेला ना असं होतं की आई बाबांपासून सुरुवात करतो, भावांपासून सुरुवात करतो, बहिणींपासून सुरुवात करतो. पण आजच्या पॉडकास्टची सुरुवात मला तुझ्या सासूपासून करायची आहे, कारण मला माहिती आहे तिचा अनकंडिशनल सपोर्ट आहे तुला.
हो, म्हणजे <clears throat> असं म्हणता येईल की मी घरातली मुलगी, ती माझी आई आणि मंदार जावई म्हणून एकत्र राहतोय आम्ही.
जावे बापू.
पण तो नीट वागतो असं काही नाही. आणि सपोर्ट म्हणजे इतका सपोर्ट, लग्न होऊन सासरी गेलेली मुलगी म्हणजे काय हवं असतं अजून, की आपल्या घरी जसं वातावरण आहे तसंच वातावरण पाहिजे, तर मुलगी जास्त फ्रीली वागू शकते.
हो,
ते मला मिळालं, टचवूड.
हे क्षेत्र असं आहे की इथे वेळेकाळाचं काही बंधन नाही. अनप्रेडिक्टेबल क्षेत्र असल्या कारणाने थोडं डिफिकल्ट होतं घरच्या गोष्टी मॅनेज करणं.
हो, पण म्हणजे मी लकी असेन की मला कधीच विरोध झाला नाही कुठल्याच बाबतीत.
वा,
म्हणजे मी पहिले नाटक करायचे सोहळा, तेव्हा आता घरापासून सुरुवात करते, आधी सपोर्ट कसा होता तर कल्याणला शेवटचा प्रयोग झाल्यानंतर तेव्हा काय गाड्या वगैरे कोणाकडे नव्हत्या, <clears throat> तर आम्ही एक पंधरा वीस जण असायचो. तर आता ट्रेन गेली शेवटची, आता काय करणार, मग सगळे माझ्या घरी यायचे आणि आम्ही रात्री मग आईला फोन करून सांगायचो की अरे आता ट्रेन गेली, आम्ही येतोय घरी. आई बिचारी उठून सगळ्यांसाठी पिठलं भात किंवा काहीतरी पोळी पिठलं असं काहीतरी सगळ्यांसाठी करून आम्हाला रात्री जेवायला वाढायचं. कोणाचाच कधीच विरोध नव्हता. आणि आता सेम इकडे आल्यावर पण आहे, सासरी आल्यावर पण आई रात्री उशिरा येऊन सुद्धा मग मला म्हणतात की नको उठू ग सकाळी, तुला परत सकाळी लवकर जायचंय, तर मग काही नको करून जाऊस वगैरे. आणि जर कधी इव्हेंटला मी गेले ना आवरून वगैरे छान दिसत असेल तर त्या मला म्हणतात रात्री उशीर झाला ना तरी पण मला झोप लागली असेल तरी मला उठव हा, तुझी दृष्ट काढायची आल्यावर.
वाव.
किती स्वीट जेस्चर आहे, मला एवढं आवडतं घरात, म्हणजे वातावरणच घरातलं एवढं आवडतं. आणि अशी सासू तर कोणाला मिळेल दादा, की मला एकदा आईंनी विचारलेलं, म्हणजे मी आणि मंदार असं दोन तीन वेळा बाहेर गेलो तेव्हा आम्ही अशा ठिकाणी गेलो किंवा अशा मीटिंग्सना गेलो होतो जिकडे मी पूर्ण कपडे किंवा ड्रेस एखादा घालून गेले होते आणि नंतर मैत्रिणींबरोबर पिकनिकला शॉर्ट्स किंवा वन पीस असं घालून गेले होते. तर आईंनी मला एकदा विचारलं, मंदारला आवडत नाहीत का गं छोटे कपडे? म्हटलं नाही असं काय नाही का, त्याच्याबरोबर नाही घालत तू, असं त्याला नसेल आवडत तर तू घाल, त्याला सांग की तुझं नाही आवड, माझी आवड, मला छान दिसतं मी घालणार. म्हणलं असं काहीच नाहीये.
पण आजही कधीही असं एक एखादं स्पेशल ओकेजन असेल किंवा काही महत्वाचा सोहळा प्रसंग असेल, घरी गेल्यानंतर सासूबाई दृष्ट काढतात?
हो हो,
क्या बात आहे. ज्या पद्धतीने आई बरोबरच तुझं असोसिएशन आहे त्याच पद्धतीने तू सासूबरोबर ते असोसिएशन ठेवले, यामध्ये तुझं क्रेडिट पण आहे आणि त्यांचं क्रेडिट पण आहे. त्यामुळे मी नशीबवान आहे हो मुलगी असं अजिबात म्हणणार नाही. पण अभिनय करायच्या आधी सुरुवात तर खरं तर डान्सपासून झाली.
डान्स पासून.
म्हणजे मला माहिती आहे की डान्स शोज पासनं तू सुरुवात केली आणि इनफॅक्ट डान्स शोज करता यावे म्हणून तू फॅकल्टीचं स्पेशलायझेशन चेंज करून घेतलं का, असं काहीतरी होतं?
हो, म्हणजे आधी दहावी झाल्यावर काय करायचं, तर मला आधी तर संस्कृतमध्ये काहीतरी करायचं होतं.
हम्म. काय?
हो, मग मी अकरावी बारावीला केळकर कॉलेजमध्ये संस्कृत आहे म्हणून मी तिकडे ऍडमिशन घेतली, कल्याण सुभेदारवाडा, मुलुंडला केळकर, वझे केळकर कॉलेज.
आणि शाळा कल्याणमध्ये, कल्याणवरनं मुलुंडला यायचं.
तर केळकर कॉलेजला मी ऍडमिशन घेतली संस्कृतसाठी, पण तिकडे बारावी नंतर संस्कृत नव्हतं एफ वाय पासून.
अच्छा. हम्म.
तर मग म्हटलं की आता काय करूया, मग एफ वायला सायकोलॉजीला ऍडमिशन घेतली मी, सायकोलॉजी सब्जेक्ट घेतला एफ वाय पासून, की त्याच्यात आपल्याला काहीतरी करता येईल, कारण त्याच्यात मला आवड निर्माण झाली.
हम्म. हम्म.
आणि मग एफ वाय एस वाय पर्यंत सायकोलॉजी केलं, पण तोपर्यंत माझे डान्स शोज सुरू झाले.
हम्म.
म्हणजे सगळे काय अवॉर्ड फंक्शन्स वगैरे, सुभाष नकाशे, दीपाली विचारे, उमेश सर, उमेश जाधव, सगळ्यांकडे मी शोज करत होते. त्याच्यामुळे माझे मग प्रॅक्टिकल बुडायला लागले. एस वायला पण अर्ध प्रॅक्टिकल होतं सायकोलॉजीचं. तर म्हटलं की आता आत्ताच बुडतंय, तर मग टी वायला सगळे जर स्पेशलायझेशन सायकोलॉजीमध्ये केलं आपण तर कसं प्रॅक्टिकल हँडल करणार, कारण आता त्याच्यात तर मला आता झालंय बाबा, मी ॲडिक्ट झाले असं म्हणू शकतो शोजसाठी, तर ते तर मला नाही सोडायचे.
हम्म.
तर आता काय करूया काय करूया, मग टी वायला मी इकॉनॉमिक्स घेतलं. का तर इकॉनॉमिक्समध्ये सहा पेपरमध्ये एक पेपर मॅथ्स, जे माझं लहानपणापासून चांगलं होतं मॅथ्स माझं आणि दादाचं, एक पेपर कम्प्युटर्स, की दोन पेपर जरी झाले चारच पेपरचा अभ्यास करावा लागेल ना, तो रट्टा मारून करू, म्हणून मी इकॉनॉमिक्स घेतलं.
हम्म. क्या बात है.
<laughs>
पण त्याच्याबरोबर खो खो, कबड्डी हे सगळे खेळ आवडायचे आपल्याला.
कबड्डी एक पाचवीपासून स्पोर्ट्स सुरू होतात, कबड्डी, लंगडी.
हो.
तर ते लंगडी सायमल्टेनियसली सुरू होतं, पण नंतर आठवी नंतर कबड्डी कंटिन्यू झालं. आणि मग त्याला फक्त एकदा बाबा असं म्हणाले की नको करूस यार आता तू, म्हणजे मुलगी एक मोठी झाल्यावर जी काळजी असते की कुठे काय लागलं, काय झालं, दुखलं खुपलं तर मग पुढे काय करणार, तर नको खेळूस कबड्डी. तरी मी लपून छपून जायचे. आता हे पहिल्यांदा कदाचित बाबांना कळेल. <laughs> आम्ही जिकडे प्रॅक्टिस करायचो ना, माझ्या घराच्या समोरच होती एक शाळा, त्याच्या ग्राउंडमध्ये आम्ही प्रॅक्टिस करायचो.
हा.
तर तिकडे बाबा एकदा मला शोधायला पण आले होते. मी सांगितलेलं की अभ्यासाला जाते म्हणून, आणि आम्ही कबड्डी नाही, ती पण तिकडचे पण, अरे मला सगळीकडे सपोर्ट मिळतो दादा.
पकडलेला.
तिकडे जे आमचे कोच होते त्यांना आम्ही मामा म्हणायचो, त्यांनी आधीच बघितलं बाबांना, ते म्हणे की अरे बाबा येतात, तुझे बाबा येतात.
हम्म.
मग मला ते शाळेच्याच ग्राउंडमध्ये आम्ही करायचो, एका वर्गात लपवलं वगैरे. बाबा येऊन गेले, त्या मामांशी बोलले वगैरे, आणि बाबा गेले. बाबांना वाटलं की मी नाहीये. <laughs>
पण ऍक्टिंग कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि तुला एक उत्तम नाटक पण त्याच्यानंतर लगेच मिळालं, याच्याबद्दल फार लोकांना माहिती नाहीये.
हां, मी मगाशी म्हटलं सोहळा मी आधी करत होते नाटक, त्याच्यात पण ते डान्सिकलच होतं नाटक, म्हणजे सगळ्या काय कोकणातल्या सगळ्या परंपरा, मंगळागौर आम्ही त्याच्यात करायचो, सगळ्या प्रकारचे डान्स होते, फोक.
हम्म.
आणि त्याच्यातच नंतर मी एक रोल केला रिप्लेसमेंट म्हणून, ज्या घरातली ती गोष्ट होती त्या घरातल्या मुलीचा रोल केला मी नंतर काही प्रयोगानंतर.
आणि आला टर्निंग पॉइंट.
आणि येस, मग त्याच्यानंतर कॉलेज तोपर्यंत पूर्ण झालं, मग मी जॉब पण करत होते.
हम्म. कुठे?
एक कुर्ल्याला एक कंपनी होती शांती गिअर्स म्हणून, तिकडे अकाउंट्समध्ये मी जॉब करत होते. <laughs> हो हां, येस.
शांती गिअर्स म्हणजे gear, ball bearing, engineering product.
मग त्याचे पार्ट सगळे काय एक्सपोर्ट होत आहेत कंपनी, काय इम्पोर्ट होत आहेत, हे सगळं मी ते अकाउंट सगळ्यात बघायचं त्याचा.
Wow.
<clears throat> तर त्या तेव्हा मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला, माझी स्कूल फ्रेंडच होती ती, म्हणजे आहे अजूनही ती, आता कॅनडात असते, अक्षया पारिंगे म्हणून.
हम्म. हम्म.
ती ती लोचा झाला रे नाटक करत होती. तिचा मला फोन आला की ऐक ना, तू नाटकात काम करशील का? म्हटलं हो, मला आवडेल करायला. म्हणलं नाही नाही, उद्या सकाळी अकरा वाजता प्रयोग आहे. आणि तिने मला रात्री फोन केला.
काय?
हां, तिने मला रा की माझा पाय फ्रॅक्चर झाला, मी नाही करू शकत आहे, तर तुला प्रयोग करायला जमेल का?
मी म्हटलं की आता म्हणजे ती म्हणाली प्लीज कर, माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाही, मी नाहीच करू शकत आणि आता उद्या सकाळी प्रयोग आहे तो कसा कॅन्सल करू. तर मी म्हटलं की ठीक आहे. मग आम्ही कल्याणमध्येच राहायची ती पण. ती पहाटे साडेचार वाजता माझ्या घरी आली आणि दिवशी, हो, पहाटे साडेचार वाजता घरी आली.
प्रयोगाच्या दिवशी सकाळी.
सहा वाजेपर्यंत आम्ही असं, कारण तिला उभं राहून मला काहीच दाखवणं शक्य नव्हतं, तिचा पाय फ्रॅक्चर होता. ती असं आखून बिखून आम्ही सगळं स्टेज इकडे हे इकडे हे. मी लोचा झाला नाटक पाहिलं होतं पण ऑडियन्स म्हणून पाहिलं होतं, आपल्याला हा रोल करायचा आहे म्हणून बघणं वेगळी एक गोष्ट असते, पण मला सेट माहिती होता फक्त नाटक बघितल्यामुळे. सो इकडे हे इकडे हे, मग ह्या वाक्याला तू इकडे जाशील, ह्या वाक्याला इकडे जाशील, आणि एक डान्स पण आहे म्हणून मी तुला विचारते, असं तिने मला सांगितलं. एक प्रॉपर पवळा कॅरेक्टर होतं त्यातलं लोचा झाला रे मधलं.